विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग भरती शिपाई पदासाठी जाहिरात आली होती आणि त्याची परीक्षासुद्धा संपली. आता तुम्ही वाट बघताय ती म्हणजे निकालाची. बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, ऑलरेडी या, यावर आपण व्हिडिओ तयार केलेला आहे की तुमचा निकाल कधीपर्यंत लागेल, त्यानंतर एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहू शकतो, या दोन्ही बाबींवर आपण सेपरेट व्हिडिओ तयार केलेला आहे, तो तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. दुसरं म्हणजे असं की त्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये बऱ्याच कमेंट्स आलेल्या आहेत की Normalisation होणार आहे किंवा नाही. काही जण म्हणताय की I B P S normalisation करत नाही, पण पहा मित्रांनो, या ठिकाणी खरंच I B P S normalisation करत नाही का, त्याबाबतचा उल्लेख आपल्याला कुठे आढळतो आणि यापूर्वी झालेल्या भरत्या, त्यासोबतच ही जी जाहिरात आली होती यामध्ये Normalisation बाबत काय सांगितलेलं आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आणि त्यासोबतच काही जणांचं म्हणणं आहे की डॉक्युमेंट कोणकोणते लागू शकतात, कारण की यानंतरचा टप्पा तो असणार आहे डॉक्युमेंटचा. जशी निवड यादी प्रसिद्ध होईल त्या पद्धतीने तुम्हाला Document verification सामोरे जावं लागणार आहे आणि यशस्वीरित्या Document verification झाल्याच्या नंतरच फायनल सिलेक्शन लिस्ट ही लागेल. म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये Normalisation आणि दुसरं म्हणजे कागदपत्रे कोणकोणती आहेत महत्त्वाची याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचा ज्यांचा प्रश्न होता की Normalisation I B P S करत नाही, तर त्यांच्यासाठी सांगू इच्छितो की ट्रायबल म्हणजेच आदिवासी विकास विभागाची भरती I B P एसने घेतली होती आणि यामध्ये जाहिरातीमध्ये त्यांनी स्पष्टरित्या सांगितलं होतं की एका सत्रापेक्षा जास्त सत्रांमध्ये घेण्यात आलेली असल्यास वरीलप्रमाणे उमेदवाराने संपादित केलेले अंतिम गुण विविध सत्रामधील वापरल्या जाणाऱ्या चाचणीमधील काठिण्य पातळी विचारात घेऊन विविध सत्रांमधील गुण समायोजित करून समतुल्य करण्यात येतील. म्हणजे इनडायरेक्टली इथे त्यांनी सांगितलेलं आहे की Normalisation होणार आहे. आणि ही परीक्षा कोणी घेतली होती? I B P एसने. इथे पहा, तुम्ही यांचं संकेतस्थळ सुद्धा पाहू शकता. इथे पहा, आदिवासी विभागाची ही परीक्षा होती आणि वेबसाईटवरून तुम्हाला कळालेलं असेल की H T T P S I B P S dot in नावाची वेबसाईट आहे. I B P एसनेच ही परीक्षा आयोजित केली होती. I B P एसला कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेला होता. आदिवासी विभागाची परीक्षा होती. याचे निकाल काही लागलेले आहेत आणि काही लागायचे बाकी आहेत. यामध्ये जाहिरातीमध्ये स्पष्टरित्या लिहिलेलं होतं की गुण समानीकरण करण्यात येतील, म्हणजे Normalisation करण्यात येईल. आता ज्यांचा ज्यांचा प्रश्न होता की I B P S normalisation करत नाही त्यांच्यासाठी इथे तुम्ही ही जाहिरात पाहू शकता. याच्यावर जर तुम्हाला विश्वास नसेल तर तुम्ही आदिवासी विभागाच्या अधिकृत वेब वेबसाईटवर जा, त्या ठिकाणी त्यांची जाहिरात डाउनलोड करा आणि जाहिरातीमध्ये हे जे पेज आहे निवडी संदर्भातील त्या पेजवर जाऊन तुम्ही पाहू शकता की त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की एका सत्रापेक्षा जास्त सत्रामध्ये जर परीक्षा झाली तर आम्ही गुण समतुल्य करू. आता यावरून कळालं तुम्हाला की I B P S normalisation करत नाही असं ज्यांचं म्हणणं होतं ते चुकीचं आहे. इथे I B P S normalisation करतं, पण नेमकं आपल्या जाहिरातीमध्ये काय सांगितलं आहे ते आपण पाहूया.
तर पहा मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत नोंदणी विभागाची जी शिपाई पदासाठीची जाहिरात आली होती त्याच्या अधिकृत जाहिरात ही आहे आणि यामध्ये परीक्षेचे स्वरूप, दर्जा आणि निवडीची कार्यपद्धती या टायटल अंतर्गत माहिती देण्यात आली. त्यामध्ये माहिती पहा, सर्वात प्रथम त्यांनी सांगितलं की परिशिष्ट दोनमध्ये परीक्षेसंदर्भात स्वरूप आणि दर्जा स्पष्ट केलेला आहे. दुसरी सूचना आहे की शिपाई पदाकरिता ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाईल, ती की तुमची झाली. ऑनलाईन परीक्षेतील प्रश्नांचा स्तर हा सेवा प्रवेश नियमांच्या विहित करण्यात आलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेच्या निम्म्यापेक्षा कमी असणार नाही, म्हणजे दहावी पात्रता होती आणि दहावीपेक्षा कमी दर्जाचा पेपर या ठिकाणी राहणार नाही. नंतर पहा, चौथा पॉईंट आहे की ऑनलाईन पद्धतीने परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात आयोजित केली जाईल आणि प्रत्येक प्रश्नास दोन गुण याप्रमाणे शंभर प्रश्नांसाठी एकूण दोनशे गुणांची परीक्षा घेण्यात येईल आणि त्याकरिता एकशे वीस मिनिटांचा कालावधी असेल, म्हणजे दोन तास राहतील, शंभर प्रश्न राहतील, दोनशे गुण राहतील. गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव होण्यासाठी उमेदवारांना एकूण गुणांच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील आणि त्यासोबतच ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येणार असल्यामुळे परीक्षेची प्रश्नपत्रिका किंवा उत्तरपत्रिका याची प्रत उमेदवारांना मिळणार नाही. जे जे आन्सर की बाबत विचारताय तर त्यांच्यासाठी ही सूचना आहे की आन्सर की या ठिकाणी मिळणार नाही असं त्यांनी स्पष्टरित्या सांगितलं. नंतर पहा, ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आलेल्या परीक्षेची उत्तरपत्रिका फेर तपासणी करण्यात येणार नाही. याबाबत उमेदवारांनी कोणत्याही प्रकारे नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य पुणे कार्यालय अथवा कंपनीशी संपर्क साधू नये. म्हणजे तुम्ही I B P एसशी संपर्क साधू नका, विभागाशी संपर्क साधू नका असं त्यांनी सांगितलं. ऑब्जेक्शन घेण्यासाठी कोणताही वेळ किंवा लिंक तुम्हाला पर्याय मिळणार नाही. नंतर पहा, महाराष्ट्र शासन महाराष्ट्र विभाग यांच्याकडील शासन निर्णय क्रमांक हा जो काही आहे जी आरचा क्रमांक आहे, यामधील पदांसाठी मौखिक परीक्षा घेतली जाणार नाही. म्हणजे जी काही तुमचा मौखिक परीक्षा आहे ती सुद्धा होणार नाही आहे. उमेदवारांना परीक्षेकरिता अर्ज कोणत्याही कागदपत्रे सादर करण्याची आवश्यकता नाही. तात्पुरत्या निवड यादीमध्ये समावेश होणाऱ्या विद्यार्थ्यांना कागदपत्रे पडताळणीकरिता बोलावण्यात येईल आणि त्याबाबतची यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे तुम्हाला कोणतेही कागदपत्रे फॉर्म भरताना सादर करण्याची आवश्यकता नव्हती, मात्र जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला Document verification साठी जावं लागेल. कागदपत्रे पडताळणीसाठी सर्व मूळ कागदपत्रे व त्यांच्या प्रत्येकी दोन स्वसाक्षांकित प्रतीसह उपस्थित राहणे आवश्यक आहे. म्हणजे एक आहे ओरिजिनल सेट लागणार आहे आणि त्यासोबतच दोन झेरॉक्सचे सेटसुद्धा लागतील. कागदपत्रे पडताळणीनंतर अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. आणि कागदपत्रे पडताळणीकरिता ओळखीच्या पुराव्यासाठी पारपत्र असो, पॅन कार्ड असो, ओळखपत्र असो, वाहन परवाना असो, यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट जरी असले तरी चालणार आहे. म्हणजे इथे जर आपण पाहिलं की परीक्षेची निवड किंवा स्वरूप आणि त्यानंतर निवडीची कार्यपद्धतीमध्ये कुठेही परीक्षेच्या बाबतीत सत्रांमध्ये, विविध सत्रांमध्ये जर परीक्षा झाली तर समानीकरण करण्यात येईल किंवा समतुल्य करण्यात येईल किंवा Normalisation होईल असा उल्लेख केलेला आपल्याला आढळत नाही. समान गुणाबाबत सांगितलेला आहे ते म्हणजे जर एकाच विद्यार्थ्याला सारखे गुण मिळाले तर कोणाला प्राधान्य देण्यात येईल असं यामध्ये सांगितलं त्यांनी. पण Normalisation बाबतचा जाहिरातीमधील उल्लेख मला कुठेही आढळला नाही, त्यामुळे Normalisation होईल की नाही हा प्रश्नच आहे. काही जणांचं म्हणणं आहे की होणार नाही, पण I B P S करतच नाही. तर यापूर्वी आपण पाहिलं की आदिवासी विभागाची परीक्षा झाली होती आणि त्यामध्ये त्यांनी Normalisation आम्ही करू असं सांगितलेलं होतं, त्यामुळे करत नाही असं आपण म्हणू शकत नाही. आता या परीक्षेला होणार आहे किंवा नाही तेही स्पष्ट नाही, कारण की जाहिरातीमध्ये त्यांनी सांगितलं नाही. जाहिरातीमध्ये सांगितलं नाही म्हणून होणार नाही आणि जाहिरातीमध्ये जर असतं तर शंभर टक्के झालेलं असतं, पण जाहिरातीमध्ये इथे कुठेही उल्लेख नाही. त्यामुळे आता हा प्रश्नच आहे की ते करतात की नाही करत. जाहिरातीमध्ये उल्लेख नाही त्यामुळे न होण्याचे चान्सेस जास्त आहेत, पण करूही शकतात, काही सांगता येत नाही. यापूर्वी त्यांनी केलेलं आहे. यापूर्वीच्या जाहिराती तुम्ही पहा, त्यामधील निवड पद्धती त्या ठिकाणी पहा की निवडीची पद्धत कशी आहे आणि त्यामध्ये तुम्हाला उल्लेख आढळेल की Normalisation किंवा समतुल्यता करण्यात येणार आहे असं बऱ्याच जाहिरातीमध्ये त्यांनी पूर्वी सांगितलेलं होतं. इथे पहा, समान गुणाच्या बाबतीत हे निकष आहे की जर एखाद्या विद्यार्थ्याला सारखे गुण पडले तर कोणाला प्राधान्य देण्यात येईल किंवा कोणाची निवड करण्यात येईल त्याच्याबाबत माहिती त्यांनी दिली. आणि खाली जर तुम्ही पाहिलं तर निवड सूचीची कालमर्यादा जी आहे ती त्यांनी सांगितलेली आहे. आता जाऊया आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनवर, कारण की रिझल्ट जो आहे तो डायरेक्ट लागणार आहे. त्यामध्ये Normalisation झालं किंवा नाही झालं तेही तुम्ही व्हेरीफाय करू शकत नाही, तुम्हाला आन्सर कीच मिळत नाही. त्यामुळे तुमचा रॉ स्कोअर किती, ऑब्जेक्शन घेण्यासाठीचा कालावधी असो किंवा किती मार्क्स वाढले हे तुम्हाला कळत नाही. सरळ येणार आहे मेरिट लिस्ट आणि मेरिट लिस्टमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला जावं लागणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. म्हणूनच आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे की कागदपत्रे तयार ठेवणे. या ठिकाणी जर तुमची निवड झाली तर कागदपत्रे घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी हजर राहावं लागेल. म्हणून आपण कोणकोणती कागदपत्रे आहे जी महत्त्वपूर्ण आहे त्याची माहिती पाहूया. इथे पहा मित्रांनो, त्यांनी सांगितलेलं आहे की कागदपत्रे पडताळणी वेळीस विहित कागदपत्रे प्रमाणपत्रे सादर करणे आवश्यक राहणार आहे आणि सदर परीक्षेच्या निकालानंतर तात्पुरत्या निवड यादीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीसाठी आवश्यकतेनुसार खालील कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे सादर करणे अनिवार्य राहणार आहे. म्हणूनच सर्वात महत्त्वाचं एक एक करून आपण पाहूया. या ठिकाणी पहा, अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयं घोषणापत्र, त्यानंतर शैक्षणिक अर्हतेचा पुरावा दहावी पास असल्याचा, वयाचा पुरावा किंवा जन्मतारखेचा पुरावा, नंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा, म्हणजे जर तुम्ही ई डब्ल्यू एस या कॅटेगरीमधून अप्लाय केलेला असेल तर त्या संदर्भातील पुरावा तुम्हाला सादर करावा लागेल. नंतर पहा, राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट, जर तुम्ही ज्या प्रवर्गातून अर्ज केलेला आहे त्या प्रवर्गाचं कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला सादर करावं लागेल. नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र चालू आर्थिक वर्षातील, म्हणजे जे चालू आर्थिक वर्ष आहे त्यामधील तुम्हाला नॉन क्रिमिलेअरचं प्रमाणपत्र ज्या ज्या कॅटेगरीसाठी आवश्यक असतं ते ते सादर करावं लागणार आहे. दिव्यांग व्यक्ती असाल तर त्याबाबतचा पुरावा, माजी सैनिक जर असाल तर त्याबाबतचा पुरावा, खेळाडूंसाठी म्हणजे खेळाडू जर असाल स्पोर्ट पर्सन तर त्याबाबतचा पुरावा, अनाथ आरक्षणासाठी असला त्याबाबतचा पुरावा, महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट या ठिकाणी अनिवार्य आहे, ते तुम्हाला सादर करावंच लागेल. नंतर पहा, बाराव्या क्रमांकाचा पॉईंट आहे, महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात जर तुम्ही असाल तर आठशे पासष्ट गावातील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकरणाने दिलेले प्रमाणपत्र हे सादर करावं लागेल. नंतर विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्यास त्याबाबतचा पुरावा, म्हणजे एकतर तुमचं मॅरेज सर्टिफिकेट किंवा दुसरं राजपत्र जरी तुम्ही नेलं तरी चालणार आहे. मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र आणि पदवीधर पदवीधारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र. तर इत्यादी कागदपत्रे आहेत जी महत्त्वपूर्ण आहे, जी तुमच्यासाठी लागू आहे, ती तुम्हाला सादर करावी लागतील. आता काही जणांचा प्रश्न असेल की कास्ट व्हॅलिडिटीचं काय, तर व्हॅलिडिटीसाठी तुम्हाला या ठिकाणी वेळ मिळतो, मात्र कास्ट सर्टिफिकेट हे सादर करावं लागतं. कास्ट सर्टिफिकेट झालं, नॉन क्रिमिलेयर झालं, त्यानंतर डोमेसाईल झालं आणि शैक्षणिक अर्हतेची कागदपत्रे ही अनिवार्य असतात, ती तुम्हाला या ठिकाणी सादर करावीच लागतील. फक्त कास्ट व्हॅलिडिटीसाठी वेळ मिळतो आणि ते तुम्ही जॉईनिंग नंतरही काही दिवसानंतर सादर करू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या जवळपास जे काही प्रश्न त्या दोन व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये विचारण्यात आलेले होते, एक म्हणजे Normalisationचा, तो या ठिकाणी आपण बघितला आहे, जाहिरातीमध्ये त्याचा कुठेही उल्लेख नाही. यापूर्वीच्या परीक्षांमध्ये काही परीक्षांमध्ये न जाहीर Normalisation जे आहे ते I B P एसने केलेलं आहे, जाहिरातीमध्ये उल्लेखसुद्धा आपल्याला आढळून येतो, म्हणून त्यामुळे आपण असं नाकारू शकत नाही की ते करणार नाहीत म्हणून, पण आपल्या जाहिरातीमध्ये उल्लेख नाही आहे म्हणून होणार नाही असं देखील काही विद्यार्थ्यांना वाटतं. स्पष्ट त्यांनी अजूनही केलेलं नाही. दुसरं म्हणजे असं की आपण ते व्हेरीफायसुद्धा करू शकत नाही, कारण की ते आन्सर की देत नाही, रॉ स्कोर आपल्याला समजत नाही, त्यामुळे आपले मार्क वाढले की नेमके कमी झाले हे सुद्धा समोर येत नाही. तर पहा, इथे जी काही महत्त्वपूर्ण माहिती होती ती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. Normalisation आणि त्यासोबतच महत्त्वपूर्ण कागदपत्रे या दोन्ही टॉपिकबाबत आपण माहिती बघितलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.